दादा कितने का दिया है? ये देखो कैमरा चल रहा है दादा, दे दो 150 में फाइनल कर दो.
फिक्स रेट है.
लिखा किधर है? नहीं आवड्या.
नाही आवडे.
ये दो चाहिए, उस हिसाब से बता दो प्लीज.
400 आएगा फिक्स रेट.
ए नहीं नहीं, ऐसे क्या है? 400, 300 में दे दो तीनों.
नहीं आएगा
क्या दादा? मी गॉगल घेतलाय नवऱ्यासाठी. तरी हे कितीला आहे? खराब हो गया तो? मी तुला काय सांगते, मी गेलेच नाहीये कधी शॉपिंगला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. हॅपी शॉपिंग विथ मजेदार ट्विस्ट या शो मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि खरं तर आपण याच्यासोबत एक व्हिडिओ केलाय आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलंय. पण आता तिला मी काय ट्विस्ट देणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. तुम्ही थंबनेलवर ओळखलंच असेल ती कोण आहे, तर ती आता नवीन होणारी नवरी आहे.
हाय.
कशी आहेस?
मस्त मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे. सो हा एक शो आहे आपला नवीन आणि त्यात तुला मी 1000 रुपये देणार आहे.
ओके बर,
सो हे तुझे 1000 रुपये. यात तुला तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले की तिने एक साडी घेतली आहे.
ओके
सो त्यावर अशी मॅचिंग ज्वेलरी घ्यायची आहे.
ओके
तुला काही वापरण्यासाठी वस्तू हव्या असतील त्या घ्यायच्यात. आणि ट्विस्ट म्हणजे तुला मेघनसाठी 2 वस्तू घ्यायच्यात.
ओके ओके,
सो हे सगळं तुला 1000 रुपयात घ्यायचंय. सो आता हे कशा पद्धतीने तू चॅलेंज पार पडते हे मी बघण्यासाठी खूप उत्सुक आहे.
<laughs>
सो सुरुवात करूयात.
चालेल.
सो तू काय काय घ्यायचा विचार केलायस या 1000 रुपयात?
ओके, मला त्या साडीवर हवेत गोल्डन झुमके, काही रिंग्स आणि अजून लिपस्टिक्स वगैरे काहीतरी. आता मी विचार करेल, मी ऍक्च्युली दुकानात जाऊन मी विचार करणार आहे.
ओके, चला सुरुवात झाली आहे.
<laughs> आणि मेघनसाठी मला गॉगल घ्यायचा आहे.
Okay,
So can we start? घेऊ शकतो?
म्हणजे तिने सुरुवातच meghan पासून केली आहे.
हो, मेघांपासून केली आहे. येस. रेंज बताओ. हाँ, कितने के है? 100 वाले दिखाओ. दादा ये रख दो. हाँ ये दे दो, एक ही ये रख दो.
चला सुरुवात झाली आहे.
मी गॉगल घेतलाय नवऱ्यासाठी.
आपल्याला ज्वेलरी वगैरे कुठे मिळणार आहे?
सगळं पुढे.
अच्छा, साडीवरच झालंय एक. हे बघ कसलं गोड आहे.
येस.
दादा पैंजण आहेत का? नाही आहे. ठीक आहे, जाऊ दे. नाही आवड्या.
नाही आवड्या, नवीन शब्द मिळालाय.
<laughs> नाही, हा लहानपणीपासून बाबांचा शब्द आहे तो, नाही आवड्या.
नाही आवड्या.
जी मला लग्नात पण वापरू शकते मी आणि जी ह्याच्यावर पण नेऊ शकते, असं काहीतरी. This is nice in a way. दादा ये कितने का है?
200 madam, 200.
200. कुछ कम कर दो ना. क्या?
150 150 कर दो. नहीं नहीं, अरे यार कर दो.
तुझ्याकडे चॅलेंज आहे, तुला ही 150तच घ्यायची आहे.
अरे बापरे, हे नवीन नवीन काढते जा. ये देखो कैमरा चल रहा है दादा, दे दो 150 में फाइनल कर दो. लिखा किधर है?
लिखने वाले बोलते भी है मैडम.
दे दो भैया, चलो जाने दो, ये लो.
ओ, पण ती पर्स खूप सुंदर आहे.
किती झाले? तीन झाल्या ना गोष्टी?
येस.
Not bad, thank you.
चला, तुला गळ्यातलं वगैरे काय बघायचं असं?
नको, गळ्यातलं नको, गळ्यातले खूप आहेत, खूप आहेत. साडीवरच्या दोन गोष्टी झालेल्या आहेत.
येस.
मेघनची एक गोष्ट झाली आहे, आता रॅन्डम आणि त्याची एक गोष्ट.
नवीन नवरीने खूप शॉपिंग केली आहे आणि तिच्याकडे ऑलरेडी खूप वस्तू आहेत.
हो, आता मी काय घेऊ अशा मी प्रश्नात आहे. नाही,
नाही, आम्हाला काही आवडलं नाहीये.
डिसअपॉइंटिंग आहे यार हे.
येस,
म्हणून मी ऑनलाईन शॉपिंग करते.
हे रिझन्स आहेत आता. अनुष्काचा फेवरेट कलर हा पिंक आहे आणि मला असं वाटलेलं आहे की हा, मला असं वाटलंच होतं की ती हा घेणार आहे.
तो ठेवलेला आहे मी बाजूला. हा पण एक छान आहे.
ओके,
ब्रेक टाइम. हे दोन कुठे आहे तिकडचे? हेच आहेत का? दादा इकडे. ये दो चाहिए, ये दो चाहिए, उस हिसाब से बता दो प्लीज.
400 आएगा फिक्स रेट.
ए नहीं नहीं, ऐसे क्या है? 400, 300 में दे दो तीनों.
नहीं आएगा मैडम,
क्या दादा,
फिक्स रेट.
खराब हो गया तो ले लो.
ऑनलाईन शॉपिंग करणारी मुलगी जेव्हा street shopping करते तेव्हा हे सगळं घडतं.
Online shopping is the best.
मला सांग की बार्गेनिंग स्किल्स या तुझ्यासाठी काय आहेत?
शून्य शून्य. मी तुला काय सांगते, मी गेलेच नाहीये कधी शॉपिंगला. Thank you. Never. मी फक्त कॉलेजमध्ये एक दोनदा गेले होते आईसोबत, that's it. बाकी नाही नाही.
आणि कधीच नाही गेली.
एकदा बाबा माझी मैत्रीण आहे वर्षा, तिच्यासोबत गेले होते आणि I remember की तिनेच सगळी शॉपिंग करून दिलेली मला. त्यानंतर तर मी कधीच गेलेले नाहीये.
आणि मेघन कशी बार्गेनिंग करतो?
अरे तो कमाल करतो, तो देतच नाही पैसे.
म्हणजे मला असं वाटतं
म्हणून नाही, हम जा रहे हम जा रहे आणि म्हणत मग ते म्हणतात नाही ठीक आहे घेऊन घ्या.
पुढे ही ते शिकणार आहे.
<laughs> आता माझी ट्रेनिंग देणार आहे.
सो आता अजून काय घ्यायचंय?
आता आपण नेकलेस वगैरे काहीतरी बघूयात.
येस,
हे बघ, हे दोन झाले आहेत. सो आपल्या दोन रॅन्डम गोष्टी जर झालेल्या आहेत.
झालं.
सो आपले टोटल दोन टॉप, ग्लासेस, पर्स आणि काय, हा ते झालं.
गॉगल.
चार गोष्टी झाल्यात म्हणजे.
ओके, सो
ओके, अजून एक गोष्ट राहिली आहे. नाही, नेल पेंट तर नाही लावत.
मेघनसाठी एक गोष्ट घ्यायची.
हा, त्याच्यासाठी एक गोष्ट राहिली आहे. Yes, I remember.
मला तेच बघण्यात मी खूप जास्त उत्सुक आहे की काय घेणार आहेस तू त्याच्यासाठी.
मला त्याच्यासाठी ऍक्च्युली फोन केस डोक्यात आहे, पण ती 200 रुपयाला नाही येणार.
ओके,
आता आपल्याला हवी आहे नोज रिंग. ते मेघनसाठी गिफ्ट आहे बाय the way.
आणि अजून एक गोष्ट इथे समजली आहे की नाक तिने मेघनसाठी टोचलं होतं.
हो, ए मागे बघा. तरी हे कितीला आहे? अच्छा, हे किती क्यूट आहेत.
हो, अशी नाका ना.
हा, थोडीशी लावून बघ म्हणजे तुला माहिती
हा,
ऑलरेडी.
पडेल.
हा, ओके.
हे बघ, असं हे बघ, एवढी गोष्ट लावला नाही मी.
असं दाखवाल? हो हो,
एवढी आहे इथून आतमध्ये इथेच आहे.
ओके. हा हा, कळलं कळलं. सिल्वर मध्ये दाखवाल?
मध्ये एक याच्यामध्ये. हे बघ.
ओके, अजून वेगळ्या काही आहेत का डिझाईन्स?
ते साधे आहेत. दाखव.
बऱ्यापैकी तसे साधेच, रोज साठी हवे आहे.
हा, अशी टच आहे. येस.
कुठे घालायचे हे बघ, दाबायच्या पण आहे.
हा, ही अशी. हा हा हा, असं. हे कसं घालतात? डायरेक्टच ना, असं नॉर्मल, त्याला काही.
डायरेक्ट नाक खोचलंच नाही तरी चालेल. हे बघ, हे बघ.
अरे बा. अच्छा, ही इथेच लावतात? नाही, ते प्रॉपर गोलवालीच हवी आहे, चापची नको.
हे
नाही नाही, हे नको. ह्यातली एक द्या ना.
ही पण सुंदर आहे.
हो, आणि ह्यातली एक द्या. नाही नाही, एवढी मोठी नको, जरा लहानच.
हे अशी.
हा, ही एक द्या बस. आणि पैंजण आहे गोल्डन, कितीला आहे?
100 रुपये.
प्लेन गोल्डन दाखवा ना, ह्याच्यामध्ये थोडंसं सिल्वर आहे.
दाखवते पहिले, हे भरून घे.
हा, याचे किती झाले? कितीला आहेत तिन्ही?
हे 20 रुपये, हे 30 रुपये, 50 झाले. हे 20 रुपये, 70 रुपये.
ओके ओके, आणि पैंजण द्या.
वा, म्हणजे तिने एकाच शॉप मध्ये येऊन लगेच पैंजण आणि नोज रिंग घेतली. आणि ही नोज रिंग खरं तर तिने तिच्यासाठी अशी घेतली आहे, पण ती मेघनसाठी GIFT आहे.
येस, सो म्हणायला गेलं तर मेघनचं दुसरं आलंय याच्यातच.
ओके,
आणि माझे पण 3 झाले आहेत आणि साडीवरच्या पण 2 गोष्टी झालेल्या आहेत. सो I guess मी जिंकली आहे.
अजून घ्यायचं बाकी आहे.
कसं काय झालं की हे झालं?
1000 रुपयाचं चॅलेंज आहे.
आता किती उरतील? हे कितीला आहे? 100ला आहे. हे 70. अच्छा, ते पण घ्यायचं का? 30 रुपयात काय घेऊ मी आता?
त्याचं तिने मला मगाशीच सांगितलं की ती काय करणार आहे. सो आता मला बघायचंय की ती तेच करणार आहे का.
हो हो, मी तेच करणार आहे. काय खूप प्लेन दाखवा, एकदम प्लेन गोल्डन. इथे किती झालं त्याचं? 170. मग 30 रुपये. 30 रुपयाची एक गोष्ट मी करू शकते, ती मी करणार आहे. <laughs> Thank you काकू.
Thank you. आता शेवटचे 30 रुपये उरलेत आणि तिने सांगितल्याप्रमाणे
येस, आता मी पाणीपुरी खाणार आहे.
सो इकडे आम्ही पाणीपुरी खायला आलोय आणि आता इथेच व्हिडिओ हा संपतोय, कारण की आम्ही 1000 रुपयाची शॉपिंग केली आहे आणि मी तिला पाहिलंय की विदाऊट बार्गेनिंग करता तिने खूप वस्तू घेतल्या, तिने एकाही ठिकाणी बार्गेनिंग केली नाही. सो काय काय घेतलंय एकदा फक्त झलक मारूयात.
प्रयत्न केलाय मी बार्गेनिंगचा, तो काय सफल झालेला नाहीये. ओके, सो मी 2 टी शर्ट घेतले आहेत. त्यानंतर या पर्स घेतली आहे मी साडीवर.
येस.
त्यानंतर मेघनसाठी गॉगल घेतलाय आणि हे इयरिंग्स घेतलेत साडीवर
आणि अजून
आणि अजून नोजपिन्स घेतल्यात. आता कुठे ठेवलेत मला सापडत नाही, कुठेतरी मी ठेवल्यात.
पण नोजपिन्स आणि पैंजण घेतले.
हा, नोजपिन्स आणि पैंजण घेतलेत आणि हे सगळं 170 लागले होते मला शेवटी. तर आता माझ्याकडे 30 रुपीज उरलेले आहेत आणि ॲज I said before की मला पाणीपुरी खायची आहे, सो मी याची आता पाणीपुरी खाणार आहे आणि I guess मी जिंकली आहे.
Yes,
Okay, <laughs> perfect.
thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.